नमस्कार शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आले होते आपल्याकडे की दरवर्षी आमची तूर जी आहे तर ही उधळत आहे. तूर उधळणे किंवा त्याला ती मर येणे हेच पर्यायी शब्द शेतकरी वापरत असतात. पण तुरीवरती आपल्याला माहीत आहे की फुलाच्या अवस्थेमध्ये तूर एकदम वाळायला लागत असेल तर त्याला आपण म्हणतो तुरीमध्ये आलेला विल्ट किंवा तुरीमध्ये आलेली मर, जे की फ्युझेरियम नावाच्या बुरशीपासून होते. आता त्याच्यावरती उपाय काय? ते झाडं सुकायला लागल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती उपाय करता येत नाही, कारण तोपर्यंत बुरशीनं सर्व काम केलेलं राहतं. तेव्हा त्याच्यावरती कंट्रोल करणं मुश्किल राहते, ज्याला आपण lag phase, log phase, death phase म्हणतो, बरोबर. तर त्याच्यामध्ये काय आहे की सुरुवातीला व्हायच्या आधी प्रतिबंध जर करायचा असेल आपल्याला तर आपण पेरणीच्या वेळेस त्याचा प्रतिबंध करू शकतो. तर मग बाबा आता पेरणीच्या वेळेस प्रतिबंध करायचा म्हणजे नेमकं काय करायचं? तर पेरणीच्या वेळेस त्याचा प्रतिबंध करायचा म्हणजे आपल्याला बीज प्रक्रिया करायला लागेल ट्रायकोडर्मा नावाच्या बुरशीने. आता हे ट्रायकोडर्मा कुठं मिळते? तर हे ट्रायकोडर्माचं पाकिट आहे, ज्याची किंमत फक्त 180 अशी लिहिलेली आहे. आता हे ट्रायकोडर्मा किती वापरायचं बीज प्रक्रियेच्या वेळेस? तर फक्त 20 ग्रॅम वापरायचं आहे प्रति केजी सीडसाठी, म्हणजे 1 किलोग्रॅम सीडसाठी किती? 20 ग्रॅम. तर आता तुम्ही समजा एकरी 22 किलो वापरता, 30 किलो वापरता, त्या हिशोबामध्ये ते कॅल्क्युलेट करून घ्यायचं. आणि जर तुम्ही रोपमळा वगैरे काही करत असाल भाजीपाल्यासाठी वगैरे, तर तिथं सूत्रकृमी म्हणजेच ज्याला आपण निमॅटोड म्हणतो, ज्याच्या दोन स्पेसीज आहेत, मेलेडोगायनी जवानिका आणि मेलोडोगायनी इन्कॉग्निटा, ज्याच्यामुळे काय होते, भेंडी, टोमॅटो आणि वांगं असेल तर याच्यावरती काय होते, एक निमॅटोडचा अटॅक पाहायला मिळते आपल्याला. मग आता हे जर का आपल्याला कंट्रोल करायचं असेल, मुळावरती गाठी वगैरे येतात, उत्पन्नात घट येते, तर अशा वेळेस काय करायचं आपल्याला, पुन्हा हेच जे तुमचं ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे हे दोन्ही काम करते, बायोफंगीसाईड म्हणून, निमॅटिसाईड म्हणून पण हे काम करते. तर ह्याचं तुम्ही अप्लिकेशन करू शकता. नर्सरी बेडमध्ये किती टाकायचं आहे? 50 ग्रॅम प्रति स्क्वेअर मीटर आपल्याला याचं अप्लिकेशन करायचं. आता काही निंबू उत्पादक शेतकरी आहेत अकोला जिल्ह्यामध्ये, त्याच्या सॉरी पातूर तालुका असन, अकोट तालुका असन, मालेगाव तालुका असन, मंगरुळपीर तालुका असन, वाशिममधला मालेगाव, तर इथं काही प्रमाणामध्ये काय की संत्राचे लिंबू उत्पादक शेतकरी आहेत, लिंबोनीच्या मळ्या त्यांनी लावलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पण मर येत आहे. आता आमचे काही ॲग्रिकॉस आहे तो VAC सिरीजचे सर्वच, त्यांनी पोस्ट केलं होतं की बाबा लिंबोनीवरती मर येत आहे म्हणून, तर त्याच्यासाठी काहीतरी सुचवा. तर लिंबोनी उत्पादक शेतकऱ्याची टनमध्ये रिक्वायरमेंट राहते महाबीजला, महाबीज कंपनीला. कशाची? तर ती या ट्रायकोडर्मा व्हिरिडी नावाच्या बुरशीनाशकाची, ज्याच्यामध्ये लिंबू उत्पादक शेतकरी हे मोठ्या प्रमाणात घेऊन जातात तिथून. तर आपल्याला आता तुरीमध्ये बिन मर आपण यांना कंट्रोल करू शकतो, रोपमळामध्ये आपण जे निमॅटोडचा अटॅक आहे तो कंट्रोल करू शकतो, आणि सर्वात महत्त्वाचं लिंबोनीमधले जे मर आहे त्यांना कंट्रोल होईल. तर आता विषय काय आहे की बाबा हे परवडण्यासारखं आहे का? तर हो, हे परवडण्यासारखं आहे. हे आहे 1 kg ज्याची किंमत आहे 180 रुपये आणि आपल्याला लागते फक्त 20 ग्रॅम एका केजी सीड मागे. आता तुमची पेरणीची वेळ निघून गेली, तुम्ही याची आळवणी पण करू शकता, म्हणजे नोझल काढून पंपाचं. तर लिक्विड कॉन्सर्शियाचा जर मिळाला तुम्हाला तर बघा, ते तुम्ही डायरेक्ट तुम्ही त्याच्या आळवणीसाठी वापरू शकता. किंवा हे पण ॲज it is जर का तुम्ही आता खतामध्ये मिक्स केलं, म्हणजे गांडूळ खत वगैरे जर तुमच्याकडे असेल किंवा चांगलं कुजलेलं शेणखत असेल तर त्याच्यामध्ये चांगल्या कुजलेल्या शेणखतात, मी पुन्हा रिपीट करतो, चांगल्या कुजलेल्या शेणखतामध्ये त्याला मिक्स करायचं आहे आणि याचं अप्लिकेशन शेतामध्ये करायचं आहे. तुमची तूर जे मरण्याचा प्रकार आहे तर तो फक्त यानं कंट्रोल होणार आहे, कारण ही जी बुरशी आहे ही जसं आपण पायात सॉक्स घालतो तसं मुळाच्या भोवती आवरण तयार करते आणि स्वतः ही दुसऱ्या बुरशींना खात सुटते. म्हणजे तुमचं हे औषध टाकल्याच्या नंतर परिणाम कुठपर्यंत करणार, जोपर्यंत तुमच्या शेतामध्ये ती बुरशी जिवंत आहे तोपर्यंत हे बुरशी काम करणार, कारण याचं खाद्यच बुरशी. धन्यवाद.